मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी रेल्वेच्या रुळाच्या शेवटी असं लोखंड लावलेलं बघितलंच असेल, पण हे लोखंड का लावलं जातं हे तुम्हाला माहित नसेल तर हेच जाणून घेऊ या व्हिडिओतून. त्याआधी जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, रुळाच्या शेवटी लावले जाणाऱ्या लोखंडाला buffer stop असं म्हटलं जातं, जे आठशे टनाच्या रेल्वेला लगेच थांबवतं. आणि या buffer स्टॉपची साईज आणि शेप रुळाच्या नुसार ठरवली जाते व अशा buffer स्टॉपला नेहमी रुळाच्या शेवटी लावलं जातं. पण हे buffer stop तीन प्रकारचे असतात. त्यामध्ये पहिला फिक्स buffer stop, जो सिमेंट पासून बनवलेला असतो आणि तो फक्त पाच ते सहा किलोमीटर वेगाने येणाऱ्या रेल्वेलाच थांबू शकतो. आणि दुसरा friction buffer stop, जो फ्रिक्शनच्या मदतीने पंचवीस किलोमीटरच्या स्पीडने येणाऱ्या रेल्वेला सात मीटर अगोदरच थांबू शकतो. आणि शेवटचा hydraulic buffer stop, जो आतापर्यंत सर्वात ऍडव्हान्स आहे, जो नव्याण्णव टक्के एनर्जीला ऍब्झॉर्ब करतो. आणि ह्यामध्ये मेन दोन पद्धतीने रेल्वे थांबवली जाते. पहिला गॅस hydraulic buffer आणि दुसरा स्लायडिंग फ्रिक्शन. तर जो रोज रेल्वेने प्रवास करतो अशा मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा.